बोला ना साहेब.
मॅडम, मी Asif Shaikh बोलतोय.
हां.
Asif Shaikh बोलतोय.
बोला ना साहेब, नमस्कार.
जे नमस्कार. जे आपलं जे ट्रेनमध्ये जे झालेलं ना बाबा सोबत, ते माझे नातेवाईक आहे.
हां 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 हां. बरं बरं, चालेल ना साहेब, करतो आहे तपास त्याच्यामध्ये.
माझे नातेवाईक आहे. नाही, आता आता सध्या त्यांचे काल जमा जामीन मिळाले जे आरोपी होते.
हो साहेब. हां.
मग आता सध्या तुम्ही काय कल कलम तेही एफ आय आरमध्ये तुम्ही वाढून दिलेले आहे की नवीन काही एफ आय आर करताय तुम्ही?
नाही, नवीन एफ आर नाही, त्याच्यात वाढवलेलं आहे. काल कोर्टाला रिपोर्ट दिला आहे आणि त्या त्याच्या तपासामध्ये आहे मी आता बाहेर.
हं.
हां, त्या खाडीचं चालू आहे.
तपा
आम्ही त्या काकांनी जे स्टेटमेंट दिले त्या अनुषंगाने तपास करतो आहे.
जरा लक्ष तुम्ही जरा लक्ष घाला.
हो हो, शंभर टक्के साहेब. होय होय, शंभर टक्के.
माझे खूप जवळचे नातेवाईक आहे. मी मालेगावहून आहे आणि ते चाळीसगावला राहतात. इथे त्यांची मुलगी इथे राहतात आहे ठाणे कल्याणला.
कल्याणला, हां हां.
बरं का, जरा लक्ष घाला. जे माझा नंबर आहे, काय अर्ज जरा करा.
हो, शंभर टक्के साहेब. हो, सेव्ह करून ठेवते.
ओके.
हो.
और सर में
बस झालं दादा.
और पेट में कुछ मारे थे क्या उन्होंने?
एक पाच दोन सेकंदाची क्लिप झाली तरी बस ना.
काय से? लाता से, लात से मारे थे पेट में, हाथ से, और फिर कुछ सामान से मारे नहीं ना?
स्टाफ ओरडतील बाबा.
और ये आँख में मुक्के उक्के मारे थे. हम्म. तुमको भी यहाँ अच्छा लग रहा है क्या? हम्म?
नमस्कार ना दादा ए.